मी आता जागडे पाहतो तुझ्या अनुदानाचे काही लोक मला अनुदान सुरुवात मिळत नव्हतं आपल्या जिल्ह्यातील आतापर्यंत कालपर्यंत सदुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात छप्पन कोटी रुपये जमा झाले आपल्या सगळ्यांना जवळ तुझ्या आकडे सांगतो बघ सगळ्यांना शेतकऱ्यांना जा आतापर्यंत बारा कोटी पंचवीस लाख रुपये तुमच्या जा खात्यात जमा झाले राज्यांकडे जे तू तो घालतात त्यांच्या जा खात्यामध्ये आठ कोटी पन्नास लाख आणि खाजगी ते सेट चालतात मग ते श्रमिक असेल आमच्या बाबासाहेबांचा असेल तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये जमा जो झाले अजूनही जो त्यांच्या खात्यात अजूनही अनुदानापासून राहिले असतील आम्ही मुदत आता पंधरा एप्रिलपर्यंत वाढवलेली आहे पंधरा एप्रिलपूर्वी प्रत्येकाच्या खात्यामध्ये अजून जमा होईल अशा प्रकारची मी खात्या जा आले मी थांबले चिंता करू नका राजांना सुद्धा पण पैसे दिले मला वाटतं की सरकारचं बोट तरी लावतील आपल्याला काय नको सरकारचा लावून पण ते काही करायला नव्हता त्याला दानात लागते ते भाषण काय करतात संविधान धोक्यात आहे लोकशाही धोक्यात आहे संविधान धोक्यात नाही आहे लोकशाही धोक्यात नाही यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे याचा त्यांना जास्त चिंता आहे त्यांना जास्त चिंता आहे अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्यातले मोठे नेते समर्थ स्वतःला हे जागा जिल्ह्यामध्ये काँग्रेसने वाटेल येऊन एक जागा तुमच्या काँग्रेसच्या निष्ठा तुमच्या काँग्रेसच्या प्रती असणार वेगळी प्रेम हे लोकांनी पदवीधर मतदारसंघात पाहिलेलं आहे तुम्ही पुढे काँग्रेस पक्ष गाण मिळून गाण टाकला हे मी सांगण्याची गरज नाही आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला अपक्षनिष्ठा शिकवायची ते आपल्यावर पक्षनिष्ठाची काय करतात तुमच्या कोणत्या निष्ठा आहे इत्याचा फार मोठा आहे निष्ठेचा आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने काँग्रेसने एक जागा मिळून नाही अनेक जिल्हे काँग्रेसच्या विषाणी पूर्णपणे साथ झालेली आहे उभाटाची काय आवश्यकता नाही सांगण्याची शरद पवारांचं काही बोलण्याचं कारण नाही आहे जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं मला वाटतं सगळ्यात जास्त नुकसान जिल्ह्यात जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं काय दिलं आपल्या दिल्ल्याला सांगा मग देखा तू जाऊन सांगा बसल्यापैकी की आमचं असं कल्याण झालं चाळीस वर्ष पाणी मिळाली मी भोजापूरचा प्रश्न पर्यटन आता करून आज मी स्वतः भूमिभून गेले आता भोजापूरचं पाणी द्यायचं जबाबदारी तरी माझी हिंदू चिंता करू लागत त्याच्या जिल्ह्यातील औद्योगिक वर्षातील जिल्ह्यातील औद्योगिक औद्योगिक प्रगती असेल सिंचनाचे प्रकल्प असतील रोजगार निर्माण करण्याचे प्रकल्प असतो कोणत्या योजना काँग्रेस राष्ट्रवादी लोकांनी आपल्याला दिली फक्त जिल्ह्यात भांडणं लावायची माणसं माणसं निवडून झालायची कुटुंब म्हणले कुटुंबातल्या भावभाव भांडणं लावायचे काय जिल्ह्याची प्रगती साधी केली संगमेर तालुक्याचं उत्तर घ्या तालुक्याचे आमदार म्हणतात आम्हाला संगमेरचं मॉडेल दाखवायचं महाराष्ट्राला कोणतं मॉडेल शंभर टँकरचं मॉडल म्हणजे जास्त टँकर चालू घेत असतं हे विकासाचं बोलले आहे हे टँकर माफे कोणाचे आहेत पंचायत मार्फत टँकर माफे कोण आहेत विकासाचं बॉल काय असलं पाहिजे टँकर मुक्त का विकासाचं बॉल काय असलं पाहिजे रोजगार चालू का विकासाचं बॉल काय असलं पाहिजे सामान्य लोकांना सत्तेमध्ये वाटत इथं कोण ना वाटा तिथं गरीब आण तुम्ही भाषण केलं नगरची लढाई गरीब आणि आहे बरं हरकत उद्या आपण संघटना गरीबांस उभा मग काय करणार तुम्ही तयारी करा तुम्ही गरीब लढाई आहे त्यांची आता तुम्ही तालुक्यातला गरीब तयार कामाला लागा तुमच्यानी त्यांची श्रीमंतची लढाई आपण लवकर पण काय बोलतो काय वक्तव्य करतो आणि म्हणून आता खरं म्हणजे राग प्रचंड आहे माझा वाळूचे ठेकेदार संपले मुरबाचे ठेकेदार संपले प्लॉटिंगवाले अडचणीत आहे जनतेची लूट करणारे आहेत परत ठाकूरता त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार अरे तुम्ही ते समर्थन करतात तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेल नाही कारण तुमचे बघाल बच्चे त्याच्यामध्ये सामील आहे आणि या सगळ्या बघाल त्यांना धडा शिकवायशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही हे कायद्याचा राजा हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा राज्य हे दरबार संभाजी महाराजांच्या विचाराचा राज्य आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटने दिलेले आहे आणि म्हणून मित्र सगळ्या उबाटाला उभाटा म्हणजे उभा आलेला आहे उबाटा असेल काँग्रेसचा फुपाटा असेल राष्ट्रवादीचा पवार गटाचा का होत शरद पवार होतो तुतारी असेल यांना जर झाडा शिकवायचा असेल तर आपल्या महायुक्तीचे उमेदवार मान्य सदाशिवराव लोखंडे साहेब विक्रमी मता देखील आपण निवडून द्यायचा अशा प्रकारचा संकल्प करतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट